नमस्कार मंडळी, मी ajita. मंडळी, शिमगा आवरला तरी शिमग्याच्या आठवणी जात नाहीत, त्यातीलच ही एक आठवण. आपला भैरी सहानेवर बसतो, त्या सहानेच्या अगदी कंपाऊंड लागूनच आमच्या भारत सरांचा पालखी बंगला आहे. भारत सर आणि पाटणकर सर या दोघांमुळे आम्हाला इथे संगीत सेवा देता येते. आपला भैरी सहानेवर बसतो तेव्हा भक्तांची खूप मोठी रांग असते. जसं आम्ही आमच्या भैरी बुवासाठी गातो तसंच या भक्तांसाठी सुद्धा गातो. सहानेच्या अगदी बाजूला आपलं घर असणं म्हणजे केवढं भाग्य ना. त्यातून भारत सर खूप आनंदी आणि हौशी व्यक्तिमत्व. स्टेज तयार करणं, साऊंड सिस्टीम बोलवणं, खाण्यापिण्याची व्यवस्था करणं हे सर्व ते उत्साहाने आणि आनंदाने करत असतात. आणि यावेळी आम्हा सर्वांची आणि विशेष करून पाटणकर सरांची त्यांना साथ असते. आम्हा सर्व टीमच्या एकजुटीमुळे हा प्रोग्राम खूप सुंदर संपन्न होतो. हा आमचा भाटकर दादा, ह्याची सिस्टीम असते नेहमी. यावेळी भारत सरांच्या वडिलांची पुण्यतिथी होती. घराच्या अगदी बाजूला भैरी असणं आणि त्याच दिवशी वडिलांची पुण्यतिथी, त्यामुळे भारत सरांना विशेष उत्साह आणि आनंद होता. वडिलांची यथांग सांग फोटोची पूजा करून आम्ही सर्वांनी भैरीचं दर्शन घेऊन या प्रोग्रामला सुरुवात केली. सहानेच्या बाजूला हा प्रोग्राम करायचा होता, त्यामुळे गाणी अगदी त्या दृष्टीनेच निवडली गेली होती. जास्तीत जास्त मराठी गाण्यांवर भर होता. माईक checking झालं आणि अंजलीने
Hello, mic test, hello.
आम्ही तुझ्या चरणी ही सेवा अर्पण करीत आहोत, ते गोड म्हणून घे आणि देवा महाराजा रखवाली कर नि सर्वांना सांभाळून ठेव.
सुंदर निवेदन सुरू केलं.
पूर्वी रोज रात्री आसपासच्या गावातून कोळ्यांचे नाच, खेळे, नमन.
अर्थातच कार्यक्रमाची सुरुवात ही गणपतीच्या गाण्याने झाली. गजानना श्री गणराया आधी वंदू तुझ मोरया. ही आमची पल्लवी आणि भारत सर अतिशय सुंदर कोळी गीत गायले. हे दोघंही ऊर्जेचे स्रोत आहेत. आपल्या आभाळमाया, वादळवाट अशा ज्या सिरियल होत्या त्यांची टायटल सॉन्ग खूप छान होती आणि अजूनही ती सर्वांना आवडतात, त्यामुळे मी तीच सिलेक्ट केली होती. भारत सरांसोबत डोलकर गाणं म्हणताना मला विशेष आनंद झाला. माझा पेहराव पण मी अगदी तिथल्या तिथे मस्त डोलकरींसारखा करण्याचा प्रयत्न केला होता, त्यामुळे गाताना अजून धमाल येत होती आणि पाहणाऱ्यांना सुद्धा आनंद.
चंद्र आहे साक्षीला हे गाणं कुणाला आवडत नाही. बाबूजींचं हे गाणं प्रत्येकाच्या हृदयात आहे आणि आमच्या घाडीगावकर सरनी ते अप्रतिम गायलं. दर्शनासाठी उभ्या असलेल्या भक्तांचा रिस्पॉन्स आम्हाला भरभरून मिळत होता आणि त्यामुळे गाणी अतिशय सुंदर होत होती. प्रत्येक गाण्याला अनोखा रंग चढत होता आणि तितकी तितकी मजा येत होती आणि वातावरण भारावून जात होतं. हे खास शिमग्याचं गाणं होतं, आमच्या दाराशी हाय शिमगा. ते गाणं भारत सर आणि ही संपूर्ण टीम अतिशय सुंदर गायली, म्हणजे तो संपूर्ण तिथला परिसर दणकून गेला. या कार्यक्रमामुळे बाजूलाच होणारा प्रत्येक कार्यक्रम छान समजत होता आणि त्याचा आनंद मिळत होता. जसं की भैरीची पूजा, त्यानंतर होळीची पूजा, त्यानंतर होणारी धुपारत. या निमित्ताने आपल्याकडून भैरीची काहीतरी फुल ना फुलाची पाकळी अशी सेवा घडते आहे याचा मनोमन आनंद आम्हा प्रत्येकाला होत असतो. भैरीची संध्याकाळची पूजा, धुपारत हे होत असताना आम्ही थोडा वेळ कार्यक्रम थांबवतो. हे सर्व इतक्या जवळून बघायला मिळणं खरंच भाग्य. आपल्या ग्रामदैवताचं असणारं प्रेम, आपुलकी, प्रतिष्ठा, आदर, सन्मान, भीती हे ज्याचं त्यालाच माहीत असतं. बघा ना किती शांतता आहे. यानंतरचं खास आकर्षण म्हणजे पालखी नाचवणे. प्रत्येकाची पाळी ठरलेली असते, त्या त्याप्रमाणे त्या त्या वाडीतील लोक तिथे हजर असतात. त्यांना उत्सुकता असते पालखी आपल्या ताब्यात नाचवण्यासाठी कधी एकदा मिळेल.
लोकांना हे पण ऐकायला येत नाही, ते पण ऐकायला येत नाही, त्याचा आवाज किती वाढवला.
पालखी नाचवताना बघायला खूप मजा वाटते. त्या त्या वाडीतील सेम ड्रेस घालून आलेली ही तरुण पिढी यांच्या आनंदाला उधाण आलेलं असतं. आपल्या भैरीसाठी ते काय करू आणि काय नको असं त्यांना होऊन गेलेलं असतं. मंडळी, आमची सेवा आणि हा सर्व भक्ती सोहळा पाहून भारत सरने दिलेला भोजनाचा आस्वाद घेऊन अतिशय तृप्त मनाने आम्ही आपापल्या घरी आलो. पुढच्या वर्षीसुद्धा अशीच सेवा आम्हा सर्वांकडून घडावी ही प्रार्थना करूनच thank you, thank you so much.